विजय वाहुळ यांच्यावर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केलेले आहे. चार पाच दिवसाखाली पॉलिटेक्निक कॉलेजला आर एस एसचे कार्यकर्ते आर एस एसची नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेटवर बसले होते. आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे, या या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनुवादी संघटना आहे आणि जिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे. आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असतील शिकण्यासाठी आलेले येतात, त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनुवादी संघटना गेटवर बसून, पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत होती. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील, विजय वावळ असतील, यांनी त्यांना कडाडून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकासरेवर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले. विजय वाहुळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे. आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो. पोलीस आयुक्ताला आम्ही सांगितलं, या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे. जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेले आहे. मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व फुलेशाही आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर एस एसच्या विरोधात जो जन आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येने हजर व्हावं. आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये मराठवाड्यातून, या जिल्ह्यातून सर्व लोकांनी ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे. कारण आज हे आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले, उद्या ते काही करू शकतात. या देशामध्ये यांनी किती नंगा नाच चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून आर एस एसच्या विरोधामध्ये आणि आर एस एसला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे. ते आर एस एसला चॅलेंज करतं आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते. आम्ही जो चोवीस तारखेला जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे, माझी सर्व बांधवाला विनंती आहे, सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं.
प्रकाश आंबेडकर साहेब येणार आहे का त्या दिवशी?
चालू आहे आमचा प्रयत्न, साहेबाला आम्ही विनंती करतोय, कारण की हा शॉर्ट टाइम मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे आपण. चोवीस तारखेला, आज एकवीस तारीख आहे, तीनच दिवसाचा का दोनच दिवसाचा कालावधी आमच्याकडे आहे. आम्ही साहेबाला विनंती करतोय, जर साहेब येत असले तर आम्ही आपल्याला कळवू.
त्यांनी
आपल्या कारण की दोन जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तेही तुमच्याबरोबर याच्यात सहभागी, तुमच्या बॅनर खाली सहभागी होणार आहेत.
शंभर टक्के मी तुमच्या पत्रकार बांधवांना विनंती, तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे फुले शाहू आंबेडकरवादी लोक आहेत, जे जे मनुवादाला आर एस एसला विरोध करतात, त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून, त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
तुम्ही पोलिसांना का बाबा असं असं चुकीचं चालू होतंय वगैरे असं?
हो, सी पी साहेबाला मी त्या दिवशी भेटून कालच सांगितलेलं आहे या संदर्भामध्ये की या असं ज्या प्रकारे चाललंय की आर एस एसला घाबरायचं का, याच्यानंतर आर एस एस सोबत लढायचं नाही का, चुकीच्या मार्गाने जे करत असतील कृत्य त्याला विरोध वंचित बहुजन आघाडीने नेहमी केलेला आहे आणि कायम करत राहील. मी देऊ नये हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार
चालू होता, इकडेच गेला उशीर झाला असं वाटतं.
आणि आज आवाहनही तुमच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. शहरातल्या सर्व झोपडपट्ट्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यासोबत आम्ही जाऊन सगळ्याला अपील करणार आहोत आणि मोर्चा जास्तीत जास्त संख्येने मोठ्या या ठिकाणी काढणार आहोत.
आपला असा.